दाबोळीतील आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या जुन्या टर्मिनसवरील उपहारगृह गेल्या सहा महिन्यांपूर्वी बंद केल्यानं विमानतळावर काम करणाऱ्या कामगारांचे प्रचंड हाल होत आहेत इथले कर्मचारी विमानतळावर मिळेल त्या जागी बसून जेवण करताना दिसत आहेत तर बंद उपाहारगृहाची अत्यंत दुर्दशा झाली आहे उपहारगृहामध्ये गैरप्रकारणा ऊत आलाय या ठिकाणी दारूच्या बाटल्यांचा अक्षरशः खच पडलाय हे उपाहारगृह त्वरित सुरू करून कामगारांची सोय करावीशी मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे त्यांनी हा खर जे खरं म्हणल्यार इंटरनॅशनल एअरपोर्ट जे आसा पळय तांकां लक्ष घालव थंय मेन मुद्दा असा वर्कर जे काम करता तांकां कॅन्टीन ना बसून जेवपाक एक मुद्दा जालो आता कितें तर जेवण जेवपाक जाय तर दाबोली ना वास्को वचचें पडटा लोकांक पुरवड ना हजारो लोक थंय काम करता बी प्रोब्लम जाता इवन पॅसेंजर येतात त्यांना बसून ना जाल्यार ते बी आसता कितें तर खावपाचें म्हणून ते बिचार बाहेर वसून जेव्हा बसता मागी म्हणपाची इतकी असा ती सपोज जी कॅन्टीन स महिने पहिले बंद पडलेली असा त्या बेगिनच्या बेगीन क्लीन करून म्हाका चालू असे एक हे दिसता आणि तेजे लागीच एक आमचे पोलिटिशन असा आणि थं झाले जो पोव त्या कॅन्टीन डेरेशी पाटले हे असं इलिगल ॲक्टिव्हिटी चाललेली असा आणि त्याचे दिसता की सरकारान आमचे या इंटरनॅशनल नी मग लक्ष घालून बेगिनच्या बेगीन थंडी कॅन्टीन के करून दिवशी हे हम पण जो बेसिक वेलकम फीशा होतो त्या पेसंजर काही सुविधा ना थं काही कॅन्टीन ना लोडरां बसून लोडर बिडर जे सगळं काम तंका तांत बसून बाबा दाखट एरिया तांगा असायन करून थंक टेबला घालून थं एयरपोर्ट ऑथॉरिटीन काही खंच इनिशिएटीव घेऊन ना सम फेसिलिटी एअरपोर्ट कॅन्टीन फॉर दी पॅसेंजर्स एक्सक्लुसिव्ह वेगळे कर फॉर दी पीपल ओर वर्किंग लाईक लोडर्स आणि कोण बारीक बारीक काम का एअरपोर्ट स्टाफ तांकां कॅन्टीन वेगळे कर ही घाण पहिली बंद कर हे ते डॅम जे ओपन झाला सोऱ्यांचे बियरे ते पहिली बंद कर आणि मेक इट अ क्लीन प्लेस बिकॉज डेट इज द ओनली थिंग दॅट वी हॅव एज ऑफ नाव